Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
रविवारी रात्री झालेल्या जोरदार पावसामुळे कुमार चौक फॉरेस्ट रेल्वे लाईन परिसरातील नाला भरून आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांच्या घरात मोठ्या प्रमाणात नाल्याचे घाण पाणी व पावसाचे पाणी शिरले होते. सकाळी आमदार प्रणिती शिंदे यांनी भेट दिली असता यावेळी मनपा कर्मचाऱ्यांना बोलावून पाण्याचा निचरा करण्यासंबंधी व कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची विनंती पालिका प्रशासनाकडे केली आहे, अशी माहिती आमदार प्रणिती शिंदे यांनी आयुक्तांकडे केल्याची माहिती दिली.
घेऊन महापालिकेत आली होती. पाऊस पडतोय सोलापुरात, ड्रेनेजचे विषय असतील, नाला साफसफाईचे असतील, लाईटचे असतील विषय, रमाई आवास योजनेचे सगळे विषय. सकारात्मक उत्तर दिलं आहे. आता फक्त लवकरात लवकर युद्ध पातळीवर सगळी कामं झाली पाहिजेत, नाले साफ झाले पाहिजेत, काही ठिकाणी ओपन गटार आहेत त्याच्यावर स्लॅब टाकले पाहिजे, कारण का नागरिकांना त्याच्यातून धोका निर्माण होतोय किंवा आजार पसरत आहेत. तर त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी या पावसाळ्याच्या ह्याच्यावर आपण त्याची दक्षता घ्यावी ह्यासाठी आपण मी भेट.
दरम्यान आमदार प्रणिती शिंदे यांनी आयुक्तांची भेट घेऊन विविध नागरी समस्येवर चर्चा केली. यावेळी आयुक्तांनी लवकरच नाला सफाई करून नाला उंची वाढविण्याचे आश्वासन दिल्याचे सांगण्यात आले. शहरातील विविध नागरी समस्येवर पालिका आयुक्तांशी चर्चा करण्यासाठी आमदार प्रणिती शिंदे ह्या पालिकेत आल्या होत्या, तेव्हा काँग्रेस पक्षाचे गटनेते चेतन नरोटे का दिसत नाहीत असा सवाल उपस्थित करताच ते काय म्हणाले तुम्हीच पहा.
मी ह्या दुसऱ्या प्रश्नासाठी आली होती. आता पाण्याच्या प्रश्नासाठी मी आयुक्तांना भेटली नाही आहे. मी कुमार चौक स्पेशली रमाईचा विषय आहे आणि नागरिकांना मी घेऊन आलेली आणि मी अचानक आली कारण का आयुक्तांनी वेळ दिला. तर तुम्ही आमच्यामध्ये उगाचच मतभेद निर्माण करण्याचा कृपया करून प्रयत्न करू नका.
यावेळी माजी नगरसेवक संजय हेमगड्डी, नगरसेविका वैष्णवी करगुडे, शहर युवक काँग्रेस अध्यक्ष अंबादास करगुडे, अमोल खोत, प्रशांत महागावकर, बबलू गवळी, अमर गवळी आदींसह विविध भागातील नागरिक उपस्थित होते.
Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.